सकाळचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो आज सकाळचा व्हिडिओ आहे काही लोकांनी युट्युबर्सनी काही युट्युबर्सनी तो व्हिडिओ टाकला आहे त्यांच्या पेजवर तुम्ही बघाल तर आज देखील हा रस्ता आता सकाळची पोस्ट आहे युट्युबर्सची या सकाळच्या पोस्टमध्ये पण हा रस्ता खराबच आहे माझं म्हणणं कशाला लोकांच्या जीवाशी खेळत आहे तुम्हाला अधिकार कोणी दिला लोकांच्या जीवाशी खेळण्याचा तातडीने याच्या दुरुस्ती व्यवस्थित करावी जे जे याला जबाबदार त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती करणारं पत्र आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यावरती पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी अपेक्षा आम्हाला नाही युतीमध्ये आता सध्या त्यांच्या युतीमध्ये म्हणजे युती आहे का नाही हा मोठा प्रश्न आहे कारण काल उद्घाटन करताना एकच पक्ष होता तिन्ही पक्षामधला म्हणून श्रेय जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा फक्त एकच पक्ष पुढे येतो आणि आंदोलन करायचं असतं तेव्हा तिन्ही पक्षांना बोलवलं जातं अशी काहीतरी परिस्थिती त्यांच्याकडे दिसत आहे चौकशी करून या व्हिडिओमध्ये जे जे दिसत आहेत तिथे उद्घाटन करताना त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे कोणाची बाजू सावरून बोलतोय मी गुन्हा दाखल करायसाठी पत्र दिलय आता त्याच्यात नये करून स्पष्ट नाव सांगितलं मात्र उद्घाटन मी सांगतो जे उद्घाटन करायला सत्ताधारी पक्षाचे जे जे नेते उपस्थित होते त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा यावा ए टू झेड सगळे आणि जितके जितके लोक तिथे उपस्थित होते रिबिन कापले त्यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे आणि उद्घाटन केलं असतं ना तर आमच्यावर धडात गुन्हे दाखल केले असते आता ज्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल करत आहेत ते करावे गुन्हे दाखल चार तारखेला पलाव पुलाच जे अर्धवट पलाव पुलाचं उद्घाटन झालं त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेक लोक जखमी झाले बाईक पडले आणि मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे याच्यासाठी आयुक्त पोलीस उपायुक्त अतुल झेंडे साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी या अर्धवट पुलाचं उद्घाटन केलं आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज अतुल झेंडे साहेबांना भेटलो आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की के याची सखोल चौकशी करून जे याच्यात दोषी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे नाही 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 थोडं काहीतरी गैरसमज होतो आहे आम्ही ज्या दिवशी या पुलावर गेलो त्या दिवशी देखील आपण बघितलं असेल की पुलाचं काम अर्धवटच होतं आमचं मा आमची मागणी अशी होती की लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करावं आणि मग पुल खुला करावा अर्धवट काम करून पुल खुला करावा अशी आमची मागणी नव्हती आणि कदाचित विरोधकांना असं वाटलं असेल की पुलाचं काम पूर्ण झाल्यावरती आम्ही जाऊन तिथे उद्घाटन करू या भीतीपोटीच त्यांनी त्याचं घाई घाईत उद्घाटन केलेलं दिसतंय आणि घाई घाईत उद्घाटन करून लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचा अधिकार यांना कोणी दिला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना अनाधिकृत लोकांचं उद्घाटन पण अनाधिकृतच असतं ही अधिकृत लोक कुठं आहेत म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सोयीसाठी आपण एखादं काम करतो आणि त्याच्यातनं लोकांना अजून त्रास होत असेल तर असं काम करून उपयोग काय आणि या सगळ्या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे आम्ही या कॉन्ट्रॅक्टरवर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशासनाला केलेली आहे त्याच्यामध्ये आजपाल प्लास्टिकच्या ऐवजी दांबर वापरून रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला तिथे इंजिनियर्स होते त्यांनी हे सगळं कसं होऊन दिलं त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल व्हावे असं आम्ही अशी आम्ही मागणी केलेली आहे बघा कसं आहे उद्घाटन करताना जे जे उद्घाटन करताना व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहे आणि याचं स्पष्टीकरण किंवा बचाव करण्यासाठी काही लोक पुढे येतात आपण बघितलं असेल ते बचावही नीट करू शकत नाही आहेत माझं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सेफ्टीसाठी हा पूल आत्ता तरी बाईक स्वारांसाठी तातडीने बंद करावा फोर व्हीलरसाठी चालू ठेवला तरी चालेल परंतु त्याची पूर्ण सेफ्टीची सगळी चेकिंग झाल्याशिवाय तो पूल सुरू करण्यात येऊ नये आणि त्याची पुलाचे सगळं काम पूर्ण करून तुम्ही चालू करा अशी आमची विनंती आहे चार तारखेला या पलावा पुलाचं जो आमचा देसाई खाडे आणि काठी ब्रिज बोलायचो आम्ही त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचं लोकार्पण इथल्या स्थानिक आमदारांनी केलं घाईघाईने केलं ते का केलं आम्हालाही माहीत नाही कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं जून मध्ये जेव्हा आम्ही एक त्या दोन तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे सर्व तपासण्या करून हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे वीजीटी ऑडिट करून लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे असं असताना ठेकेदाराने यांना हँडओवर दिलेलं नाही अजून एम एम आर डीला आणि असं असताना याने घाई घाईत याचं लोकार्पण केलं त्यानंतर काही बाईक तिथे पडल्यावर ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केल्यानंतर त्याच्यावर ग्रीन पावडर टाकून चालूही केला परंतु तुम्ही आताही पाहाल की या पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि सत्ताधारी काय ठेकेदाराला काही बोलत नाही कारण मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत आणि त्या अनुषंगाने लोकांच्या पैशाची इथे बर्बादि होते एकंदरीतच हा कल्याण शिरपाटा रोड जो साधारण दीडशे दोनशे कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण सहा सात आठ करोड पर्यंत याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे राजकारण हा विषय नाही आहे राजकारण ती लोक करत आहेत आम्हाला राजकारण करायचं असतं तर आम्ही कधीच हा चालू पण केला असता किंवा हा चालू करावा किंवा तगादा लावला असतो आज तुम्ही चालू केला चालू करताना आमच्यावर टीका केली मग तसा रस्ता झालाय का आज त्याला काय आम्ही उत्तर द्यायची नाही ज्या लोकांनी काही करायचं आणि त्या सहन मी नाही इतर यांचे मित्र पक्ष असतील परंतु मी हे सहन करणार नाही आमचा मनुष्य हा पक्ष हे सहन करणार की त्यांना कुठेतरी वाटलं की आज तयार झाल्यावर आम्ही तुम्हाला आठवत असेल मी चार वर्षापूर्वी एका पुलाचं उद्घाटन केलेलं तो त्याचं काम पूर्ण होऊन तो उद्घाटनासाठी थांबवला होता त्याचं काम पूर्ण झालेलं नाहीये आणि तुम्हाला इथे दोन गर्डर लॉन्चिंग के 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 केले चार वर्ष पूर्वी यांनी तेव्हा फटाके वगैरे फोडलेले तर याचं उद्घाटन त्यांनी तसं केलं नसतं का परंतु कुठेतरी भीतीपोटी त्यांनी घाई केली आणि ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी लोकार्पण आहे लोकांची इथे बळी जाऊ शकतात त्यामुळे त्याची लवकरात लवकर डागडुजी करावी ही मागणी आम्ही करत आहोत वाट पोलिसांकडे ही तक्रार करण्यापेक्षा लाच लुटपत विभागाकडे याची तक्रार करायला पाहिजे की याच्यात अत्यंत मोठ्या प्रमाणात या रस्त्यामध्ये एकंदरीतच खूप भ्रष्टाचार झालेला आहे ठेकेदाराची आणि त्याच्या इतर ज्या शेल कंपन्या आहेत त्यांची चौकशी करण्यात येवं हो, तेव्हा यांना त्यातलं ते काळ बाहेर येईल पोलीस फार फार तर ठेकेदाराला नोटीस देऊन त्याला एक मुदत देतील परंतु त्याला काही अर्थ नाही पलावा येथील तुलाच आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला खुला केल्यानंतर थोड्यास अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लीप झाल्या म्हणून तो रोड स्वतः मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लीप होत आहेत आईल आणि डांबर मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचं आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून तो वरचा जो आईल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्या प्रकारचं स्लीप नव्हता व्यवस्थित जाता यावर यासाठी तो त्याच्यात रोलर फिरून परत साडेसहाला चालू करण्यात आला पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली मग त्याचे खड्डे दिसायला लागले पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की चार तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या पाच तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या सहा तारखेलाही सुरक्षित होत्या आजही तुम्ही स्वतः पाणी केली माझी पत्रकारांना विनंती आहे अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेलं आहे आणि तिथे कुठल्या प्रकारचा खड्डा नाही मोटरसायकली येतात फोर व्हीलर येतात हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुला ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना तिथल्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले तसं काही झालेलं नाहीत अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे तुम्ही बघितलं असेल चार तारखेपासून जर त्या पालावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही पूल चालू झाल्यापासून रहदारी लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या पार्टी रहदारी झाली नाही कारण लोकांसाठी करणारे शे, हा शिवसेना पक्ष आहे महायुतीचा पक्ष आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल हा महायुतीचं सरकार आहे हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं आम्हाला फक्त विकासाच्या नावानी विरोधकांना उत्तर द्यायचं आहे तुम्ही बघत असाल आमचे माननीय ने नेते सन्मान एकनाथजी शिंदेसाहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे लोकांचं काय काम आहे हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे